ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजीत व्यंकोबा मैदानात कुस्त्यांची दंगल रंगली. भारत केसरी सिकंदर शेखने कुस्तीप्रेमींच्या डोळ्याचे पारणे फेडले. शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने व्यंकोबा मैदान येथे आयोजित कुस्ती मैदानात गंगावेस तालीमचा मल्ल भारत केसरी सिकंदर शेख आणि इराणचा मल्ल अली इराणी यांच्यात लढतीत सिकंदर शेख याने समोरून झोळी डावावर अली इराणी याला चितपट करून मैदान मारलं. विशेष म्हणजे या मैदानात तब्बल 6 महाराष्ट्र केसरी मल्लांच्या कुस्त्या पाहण्याची अनोखी संधी या निमित्ताने कुस्तीप्रेमींना मिळाली. यावेळी मान्यवरांच्या उपस्थितीत केक कापून रवींद्र माने यांचा वाढदिवस साजरा केला.
कोल्हापूर जिल्हा व शहर राष्ट्रीय तालीम संघ आणि इचलकरंजी शहर तालीम संघ यांच्या मान्यतेने हे मैदान घेण्यात आले. सिकंदर व इराणी यांच्यातील कुस्ती प्रमुखांच्या उपस्थितीत लावण्यात आली. सुरुवातीपासून आक्रमक होता. 5व्या मिनिटाला सिकंदर याने बॅक थ्रोवर इराणी याला उचलून टाकले आणि सिकंदरला विजयी घोषित करण्यात आलं. पण उपस्थित प्रेक्षकांनी व सिकंदर याने खिलाडी वृत्ती दाखवत निकाल अमान्य केला आणि परत कुस्ती लावण्यात आली. त्यानंतर अवघ्या 47 सेकंदात समोरून झोळी डावावर सिकंदर याने इराणी याला पराजित केलं. महिला गटात महाराष्ट्र केसरी पैलवान अमृता पुजारी विरुद्ध महाराष्ट्र चॅम्पियन मल्ल ऋतुजा जाधव यांच्या लढतीत समोरून झोळी डावावर ऋतुजाला चितपट केलं. पूजा साजने विरुद्ध सिद्धी पाटील यांच्यात गडमुडशिंगीच्या सिद्धी पाटील विजयी ठरली. उपमहाराष्ट्र केसरी पैलवान किरण भगत विरुद्ध हरियाणाचा मल्ल विकास काला यांच्यातील द्वितीय क्रमांकाच्या लढतीत खडाखडीनंतर घिसा डावावर किरण भगत याने काला याला चितपट करून मैदान मारले. महाराष्ट्र केसरी पैलवान बाला रफिक विरुद्ध महाराष्ट्र केसरी पैलवान हर्षवर्धन सदगीर यांच्यातील तृतीय क्रमांकाच्या कुस्तीत पोकळ घिसा डावावर बाला रफिक विजयी ठरल्याचा निकाल दिला गेला. पण सदगीर याने तो अमान्य केल्याने ही कुस्ती पुन्हा लावण्यात आली आणि काही वेळानंतर ती बरोबरीत सोडवण्यात आली. महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज पाटील विरुद्ध उत्तर महाराष्ट्र केसरी पैलवान योगेश पवार यांच्यातील चौथ्या क्रमांकाच्या कुस्तीत पोकळ घिस्सा डावावर पृथ्वीराज याने योगेशला आसमान दाखवले. पैलवान मनीष कुमार विरुद्ध महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान संदीप मोटे यांच्यात मोटे याने घुटना डावावर मनीष कुमारला पराजित केलं. महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान श्रीमंत भोसले विरुद्ध महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान सागर काळेबाग यांच्यात काळेबाग हा जखमी झाल्याने भोसले याला विजयी घोषित करण्यात आलं. महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान प्रशांत जगताप विरुद्ध महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान बाळू अपराध यांच्यात प्रशांत याने छडी टांक डावावर अपराध याला आसमान दाखवले. स्वागत व सूत्रसंचालन पैलवान अमृत भोसले यांनी केले. या प्रसंगी पालकमंत्री हसन मुश्रीफ, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, खासदार धैर्यशील माने, आमदार राजूबाबा आवळे, माजी आमदार सुरेश हळवणकर, आदिल फरास, मंगेश चव्हाण, विठ्ठल चोपडे, भाऊसो आवळे, प्रकाश पाटील, रवी लोहार, पुंडलिक भाऊ जाधव, आनंदराव नेमिष्टे, मनोज साळुंखे, उदयसिंह पाटील, रवींद्र लोहार, अनिस म्हालदार आदी उपस्थित होते. या कुस्ती मैदानाचे सुरेख निवेदन करत ज्योतिराम वाझे, सुकुमार माळी व प्रशांत चव्हाण यांनी रंगत आणली. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.